नमस्कार मित्रांनो, आज अखेर महाराष्ट्रातनं विधानसभा निवडणुकांचे निकाल जे आहेत ते लागलेले आहेत आणि कर्जत खालापूर मतदारसंघामधनं जी लढत होती त्या लढतीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं, कारण बंडखोरी करत महायुतीतनंच उमेदवार उभा राहिला होता आणि या उमेदवाराला गद्दार असं नाव दिलं गेलं होतं. आणि या जो सुरुवातीपासून आमदार महेंद्र शेठ थोरवे म्हणत होते की महायुतीचे नेतृत्व जे आहे या जिल्ह्याचं तेच गद्दार आहे आणि या गद्दारांना मी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असं जे वक्तव्य आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी पत्रकार परिषद घेऊन केलं होतं, आज त्याचा कुठेतरी एक निर्णय आपल्याला पाहायला मिळतोय. आणि जो कॉन्फिडन्स आमदार महेंद्र शेठ थोरवे होता त्यांच्या कार्यकर्त्यांवरती होता, त्यांच्या कार्यप्रणालीवरती होता आणि लोकांनीही आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवला होता. आणि आज अखेर जवळपास 6,500च्या मताधिक्याने आमदार महेंद्र शेठ थोरवे यांची कर्जत खालापूर मतदारसंघामधनं जो तो विजय झालेला आहे. विजयाची संख्या जरी लीडची कमी जरी असली तरी हा विजय होणं फार गरजेचं होतं आणि संपूर्ण महाराष्ट्राचं या सीटवरती लक्ष लागलेलं होतं. आणि त्या संदर्भातच आज आपण अनेक पक्षाचे इथे महायुतीतले नेते इथे उपस्थित आहेत आणि त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. तर रुपेश साहेब, आज जो काही मोठा फरक नाही आहे परंतु ही सीट लागलेली आहे, महेंद्र शेठ थोरवे यांची जे लागणं ही गरजेचं होतं, परंतु महायुतीमधनं जो गद्दारी करून उमेदवार उभा करून दिला आहे त्याला कुठेतरी आता धडा शिकवला गेला आहे आणि या संदर्भामध्ये आपण काय सांगाल?
प्रथमतः तर कुठल्याही प्रकारचा धडा शिकवला गेला नाही. आमदार साहेबांनी जे काम केलं त्या कामाची आज पोचपावती त्यांना मिळालेली आहे. भले कमी फरक आहे, परंतु या ठिकाणी आपण पाहिलं तर रिपब्लिकन पक्षाचा सिंहाचा वाटा तुम्हाला दिसून येईल. रिपब्लिकन पक्षाने जे काम केलं, आठवले साहेबांनी जी सभा या ठिकाणी घेतली त्या सभेमुळं जो फरक पडला आणि कमी फरकाने होय का का होईना, पण आमदार साहेब पुन्हा आमदार झाले. ठीक आहे, काही झाले असतील काही गोष्टी, त्यांच्याशी आम्हाला घेणं देणं नाही, परंतु आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन खोपोलीच्या याच ठिकाणी आपल्याला करायचं आहे. त्यामुळे आपण ह्याचं काम केलं, त्यांनी काय केलं त्यांच्याशी आम्हाला काय घेणं देणं नाही, परंतु आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कर्जतमध्ये त्यांनी स्मारक केलं, खोपोलीमध्ये पण ते आता स्मारक करतील, त्यासाठी आम्ही त्यांना निवडून दिलं आहे. आणि त्यांचं मी अखंड आमच्या खोपोलीकरांच्या वतीने, सगळ्यांच्या रिपब्लिकन पक्षाच्या वतीने त्यांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो.
मी बोलतो एक मिनिट. रुपवते साहेब, जोपर्यंत 20वा राऊंड सुरू होता तोपर्यंत अगदी लीडमध्ये घासाघास सुरू होती आणि जसं 21वा राऊंड सुरू झाला त्याच्यानंतर आमदार साहेब जे ते पूर्णपणे लीडवरती येऊ लागले. खोपोली शहर हे निर्णायक भूमिका घेते का? या विजयामागे खोपोली शहराची प्रमुख भूमिका आहे का?
नक्कीच, मी आपणाला आपल्यामार्फत सांगू इच्छितो की खोपोली शहराने प्रामाणिक काम केलेलं आहे. जर आपण बघितलं तर मागचा जो पण 1.5-2 महिना आम्ही तळागाळापर्यंत जात होतो आणि हा जो विजय हा खोपोलीचा नाही तर हा तळागाळातल्या माणसांचा विजय. कारण तुम्ही जर बघितलं तर प्रत्येक लाडकी बहीण बोलत होती, आम्ही ज्यावेळेस मतदान मागायला जात होतो की आम्ही महेंद्र शेठ थोरवेंनाच निवडून देणार. हा विजय महेंद्र शेठ थोरवेंचा विकासाचा आहे, हा त्यांच्या पुढील विजनाचा आहे. जसं आपल्या आमच्या बंधूंनी सांगितलं की पुढे या ठिकाणी प्रशासकीय भवन बनणार आहे. या प्रशासकीय भवनाच्या ज्या काही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या मार्फत मागण्या केलेल्या आहेत, त्याचंसुद्धा शब्द आमदार साहेबांनी या ठिकाणी दिलेले आहे. आणि खरं सांगतो तुम्हाला की आज आमदार साहेबांना पण कळून चुकलं असेल की खोपोली ही निर्णायक भूमिका देते आणि खोपोलीमधूनच साहेबांना लीड मिळालेली आहे. कारण खोपोलीचा कार्यकर्ता हा जरी छोटा असू द्या, मोठा असू द्या, प्रामाणिक कार्यकर्ता आपल्याला बघायला भेटेल या ठिकाणी.
पुढचा प्रश्न माझा नरेश जाधव यांना आहे. नरेश जाधव साहेब, आज आपण सर्वांनी जे प्रयत्न करून आज अतितटीच्या शर्तीचे प्रयत्न करून आज आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना आज आपण जो काही लीड मिळालेला पण त्या लीडने आपण निवडून आणलेला आहे. ह्याच्या पुढे खोपोली शहरामध्ये होणारे विकास कामांसाठी आपण कशा पद्धतीने आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्याशी संपर्कामध्ये राहाल?
पहिल्यापासूनच विकास खूप मोठ्या प्रमाणात झाला आहे. आम्ही विकासाच्या बळावर आणि लाडकी बहीण योजना ह्याच्यावरती आम्ही लोकांकडे मतं मागितल्या. सर्व बहिणींना आम्ही रिक्वेस्ट केले, बाबा लाडकी बहीण योजना आपली आमदारांनी राबवली, मुख्यमंत्री साहेबांनी राबवली आणि आज त्यांना तो फळ निवांत फक्त ह्यासाठी भेटला आहे की लाडकी बहीण योजना राबवली म्हणून. आणि विकास कामं महेंद्र शेठ आहे, ग्रेट आज माणूस आहे, एवढे मोठी विकास कामं केली अख्ख्या कर्जत खालापूरमध्ये बघण्यासारखे. आणि येणाऱ्या काळामध्ये आमदार नसणार, नामदार असणार, हा माझं वाक्य आहे.
ह्याच समोरच्या मंचावरती आजपासून काही दिवसापूर्वी आमदारांना गद्दार म्हटलं गेलं होतं, तो टेबलावरती नाचला म्हटलं गेलं होतं, आदित्य ठाकरे इथेच भाषण करून गेलेलं, त्यांना काय आपण सांगाल या वेळेला?
त्यांना त्यांची पोचपावती भेटली आहे एवढं सांगतो मी. ज्यांनी ज्यांनी विरोधात बोलले त्यांना आज घरी बसायची पाळी आली आहे. पण आमदार साहेब पुन्हा एकदा संधी दिली आपण आमदारांना, घरोघरी जाऊन लोकांनी मतदान केलं आहे आणि त्याच्यामध्ये सिद्ध झालं आहे का आमदार हा एकनिष्ठ आहे आणि कोण जर गद्दार बोलत असेल तर आम्ही त्यांना सोडणार नाही गद्दाराशिवाय. हा माझं वाक्य आहे. आणि माझ्या अख्ख्या प्रभाग क्रमांक 5मधून आम्ही खूप तळागाळांनी मेहनत घेतली. मुकेशनी, रुपेशनी, संजयनी, खूप जणांनी, दादूस आमचा रमाकांत सोनवणे, सोनवणे साहेब, म्हणजे अखंड लोकांनी मेहनत घेतली आणि त्याचा आज हा फळ आम्हाला बघायला भेटला.
आज या ठिकाणी जो महेंद्र शेठ थोरवे यांचा विजय आहे, तर सांगण्याचं तात्पर्य म्हणजे महेंद्र शेठ थोरवे हे महापुरुषाच्या आदर्शाने आणि विचाराने चालणारे सर्वात मोठे भावी आमदार आहे आणि ते कायमचे आमदार सत्तेतच राहणार आहे. त्यांचा विजय होण्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे विकासाची कामं आणि प्रगतीची कामं. तुम्हाला सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांचं काम असेल, बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचं स्मारक असेल, आंबेडकर भवनाचं काम असेल, लाडक्या बहिणीचं काम असेल, प्रत्येकाचं काम हे आवर्जून करत असतात. आणि जरी लोक गद्दार बोलत असतात, कुठल्याही धर्माचं ते विचार न करत. आता हे जे मुलं जे निवडून आलेत त्यांना सर्व जिल्ह्यांमधली, सगळ्या गावांमधली आईबापांनी आपला मुलगा समजून त्यांना आशीर्वाद दिलेला आहे, म्हणून ते या ठिकाणी निवडून आलेले. माझा तर या ठिकाणी एवढंच मत आहे, असा आमदार होणार आणि असा आमदार कायमचाच राहिला पाहिजे. आम्ही त्यांच्या पाठीशी सर्व शिवसैनिक, सर्व शिवसैनिक कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते, RPI कार्यकर्ते, RPI महिला कार्यकर्ते आणि आठवले साहेब, आम्ही सगळे साहेबांच्या पाठीशी सदैव राहणार आणि कायमचेच राहणार. हीच त्यांच्या पुढील जीवनासाठी आम्ही शुभेच्छा देतो.
जसं की कर्जतमध्ये खोपोली शहरामध्ये आदित्य ठाकरे यांची सभा झाली, त्याच्यानंतर कर्जतमध्ये देखील स्वतः उद्धव ठाकरे आले, जी विधानं करायची होती ती विधानं केली, पण आज त्याच पक्षाचे म्हणजे उबाठा गटाचे जे उमेदवार होते ते आज तिसऱ्या क्रमांकावरती खूप मोठ्या फरकाने मागे पडलेले आहेत. त्यामुळे कोणी कितीही जरी अप्रचार केला तरी माणसाचं कार्य बोलत असतं आणि सत्य हे नेहमी समोर येत असतं आणि आज मतदारांनी जो आहे तो महायुतीला कौल दिलेला आहे.
शिवसेना, शिवसेना! आमदार महेंद्र शेठ थोरे, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. आमदार महेंद्र शेठ थोरे, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
शिवसेना!